Welcome to my live. मायाक्का बिंदास चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. हाय.
हाय, माझ्या लाईव्हवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टेप करून घ्या, म्हणजेच लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. क्लिअर दिसतंय का? आवाज क्लिअर येतोय का? कमेंटमध्ये सांगा. हाय, माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तुम्हा सगळ्यांना thank you लाईव्हला आल्याबद्दल. लाईक करून घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दुपारची जेवणं झाली का? क्लिअर दिसतंय का? आवाज क्लिअर येतोय का? मेरी आवाज़ आप तक अच्छे से आ रही है क्या? लाइव क्लियर दिखता है क्या? कमेंट में बता देना. आप सब लोगों का खाना हो गया क्या? स्क्रीन को डबल टेप कर दीजिए सब लोग. लाईव्हला लाईक करून घ्या सगळ्यांनी. आवाज येतोय का माझा तुमच्यापर्यंत? कमेंट करू शकताय. कसे आहात? मायाक्का बिंदास चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मायाक्का बिंदास चॅनल याचा अर्थ असा की आमचं कुलदैवत हे मायाक्का आहे, कर्नाटकची चिंचणी मायाक्का. आता सध्या तिकडची यात्रा चालू आहे. कोणाकोणाला कर्नाटकची मायाक्का माहिती आहे कमेंटमध्ये सांगा. कोण कोण तिकडं गेलेलं आहे? कधी गेलात तर आवर्जून बघून या. मस्त आहे मंदिर, देवी पण फार छान आहे. लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या शॉर्ट व्हिडिओला आपल्या सगळ्यांचा छान प्रतिसाद आहे. लाईव्हला पण प्रतिसाद देत जा. कधी लॉंग व्हिडिओ हे कटिंग आणि स्टिचिंगचे ब्लाऊजच्या टाकत असते मी. सध्या तर वेळ भेटलेला नाही आहे. आता बघूया कधी वेळ भेटेल तेव्हा टाकू. प्रयत्न करत राहायचा. माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. क्लिअर दिसते का? आवाज क्लिअर येतोय का? लाईक करून घ्या, म्हणजे स्क्रीनला डबल टेप करून घ्या.
मायाक्का बिंदास चॅनल हा फक्त मराठी गाणे, कधीतरी हिंदी गाणे टाकत असते त्याच्यावरती मी. तुम्हा सगळ्यांना thank you live बघता त्याबद्दल. लाईक करून घ्या सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टेप करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लाईव्हला पण लाईक करून सबस्क्राईब करून घ्या. एवढे सगळे लाईव्ह बघतात पण लाईक करायला नको म्हणतात, का बरं? जेवण झालं का तुमच्या सगळ्यांचं? मराठी नहीं तो हिंदी में कमेंट कीजिए. मुझे ज़्यादा अंग्रेज़ी नहीं आता है. लाइक कीजिए, लाईक करून घ्या. कमेंट हिंदी किंवा मराठीमध्ये करा. स्क्रीनला डबल टेप करून घ्या, म्हणजेच लाईव्हला लाईक करून घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लाईव्ह बघणाऱ्यांना thank you, like करणाऱ्यांना thank you, comment करणाऱ्यांना पण thank you. जेवण झालं का? कसे आहात तुम्ही? हॅलो. हिंदी नहीं तो मराठी में कमेंट कीजिए. लाइक कीजिए. स्क्रीन को डबल टैप कीजिए. मेरी आवाज़ अब तक क्लियर आ रही है क्या? माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येतो का? लाईव्ह क्लिअर दिसत नसेल तर कमेंटमध्ये तसं सांगा.
माझ्या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करून घ्या. हाय मोहिते, मोहिते, आवाज येतोय, ठीक आहे, thank you. Like करून घ्या. स्क्रीनला डबल टेप करून घ्या. स्क्रीन को डबल टेप कर देना. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करणाऱ्यांना पण thank you, like करणाऱ्यांना thank you, live बघणाऱ्यांना पण thank you. अस्सलाम वालेकुम मैडम जी, कहाँ है ही, ठीक हो? हाँ हाँ ठीक है. स्क्रीन को डबल टैप कीजिए, मतलब चैनल को लाइक कीजिए. कसे आहात सगळे? दुपारचं जेवण झालं का तुमचं? चॅनलला नवीन असाल तर करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करून घ्या. माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मराठी गाण्यांचं चॅनल आहे आपला, तरी तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करता आहात, त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे thank you. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळं काहीतरी करण्याची जिद्द आणखी वाढत राहते की चला बाबा, अगोदर तर काही नव्हता मोबाईलचा संबंध आमच्याशी, मतलब तेव्हा नव्हतेच काही मोबाईल वगैरे. हल्ली आता मिळालेत, मुलं शिकवतात, त्यातून काहीतरी करण्याची जिद्द निर्माण होते आणि आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं काहीतरी करू शकण्याची इच्छा आहे की आपल्या परिवारासाठी काहीतरी करावं असं वाटतं, धडपड म्हणून प्रयत्न चालू आहेत आपले पण. तर तुम्ही सगळेजण आपल्याला पाठबळ द्या, मी प्रयत्न करत राहीन. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. तर सगळ्यांनी छानपैकी प्रतिसाद असाच देत राहा. कसे वाटतात व्हिडिओ आमचे, कमेंटमध्ये सांगू शकताय.
बोलायचं कुठल्या सब्जेक्टवर बोलायचं ते समजत नाही, म्हणून तर गप्प बसते. जास्त काय आपल्याला मोबाईलचा अनुभव नाही आहे. आपण कुठून कमेंट करताय दादा दीदी? पर्सनल बोलण्यासारखं काय आहे? आता मी मोठी आहे, तुमच्या मम्मीच्या वयाची असेल कदाचित. ताई का दादा? व्हॉट्सअपवर बोलायचं का? नाही, मी व्हॉट्सअपवर बोलू शकत नाही. मला फालतू गोष्टी आवडत नाहीत. जे काय आहे ते इथं बोलू शकताय तुम्ही.
नमस्ते. मायाक्का बिंदास चॅनलवर आपले स्वागत आहे. स्क्रीनला डबल टेप करून घ्या दादा ताई कोणी असाल त्यांनी. माझ्या बाजूला माझे मिस्टर, मुलगा बसलेला आहे. बोलायचं आहे का तुम्हाला त्यांच्याशी? त्यांना नाईटला जायचं आहे. बोलायचं असेल तर मग देऊ का त्यांच्याकडे? उगं विनाकारण.
हॅलो, आमच्या घरातले फौजी आणि पोलीसमध्ये आहेत सध्या सगळे. पुण्यातून कुठून कमेंट करताय तुम्ही हे सांगा, मी तिथं येऊ शकते. येते, पण मी एकटी नाही, भरपूर जण घेऊन येणार तिथं. कुठे आहे तुम्ही, कुठून कमेंट करताय हे असल्या? कात्रज, बरं ठीक आहे. कात्रज लांब नाही आहे आम्हाला, 2-3 तास लागतील, पण तिथं आल्यानंतर मजा होईल तुमची. फटके पडतील फटके. माझ्या मुलाच्या वयाचा असशील माझ्या मते तरी तू. किती वर्षाचा आहे? मुलगा आहे का मुलगी आहे? कोण आहे कमेंट करते ते? टाइमपास म्हणून करतोयस का? का करतेस? फालतू आहे. 40 वर्षाचा आहे. लाज वाटते का अशा कमेंट करायला? आपलं वय काय, एज आहे, ठीक आहे, असू देत. मी तुझ्यापेक्षा मोठी आहे रे बाळा. माझं 46 वर्ष वय आहे आता. तुझ्या ताईसारखी किंवा अक्का कोणी XYZ बोलतात ना. व्हॉट्सअपवर बोलतोय. घरी कोण कोण आहे दादा तुझ्या? माझे भाऊ आहेत तुझ्या एवढे. तू बोलतो ना की व्हॉट्सअपला बोलूया का रे? बोलायच्या गोष्टी काय बोलायचं असते? आता तुझं लग्न झालं असेल, मुलं असतील. आमचा पण परिवार फार मोठा आहे. मी सांगितलं की तुला माझ्या घरातले फौजी आहेत सगळे, पोलीसमध्ये आहेत. एक कसं असतं, माणसाला करमणूक म्हणून काहीतरी माणूस करत असतं, तर लोक ना मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. तुला किती बहिणी आहेत? मी समज तुझी मोठी ताईच आहे म्हणून कमेंट करत जा. ओके? तुझ्या बहिणीप्रमाणे आहे समज. निदान एक आईचं ठिकाण नाही घेऊ शकत, आई आईच असते, पण मोठ्या बहिणीचं ठिकाण मी तुझ्या घेऊ शकते, कारण माझे भाऊ तुझ्या एवढेच आहेत, छोटा एवढाच आहे. ओके ताई, thank you दादा.
सांगली जिल्ह्यातून आहे मी, सांगली. पण पुण्यात पण माझे मुलगा राहतो, त्यामुळे मी तुला जसं म्हटलं मी तिथे येऊ शकते. वाकडला राहतो माझा मुलगा. फौजमधून रिटायर आहेत ते, आता पोलीसमध्ये आहेत. नाही नाही, आम्हाला वेळच नसतो कुणाला भेटायला. आमचे आमचे पर्सनल कामं होत नाहीत आम्हाला. तुम्हाला कधी भेटायचं सांगा दादा. ठीक, चला, thank you, bye.